तुमच्या डोळ्यासमोर आहे. तेव्हा ते म्हणतायत की हो, शृणु राजन यथावृत्तम यन्मां त्वं पृष्टवानसि. तुला जर असं वाटत असेल की घरी राहून मोक्ष साधना करता येत नाही, हा तुझा गैरसमज आहे. त्यासाठी वनातच जाण्याची काही जरूरत नाही. जनकांचं उदाहरण कालच आपण पाहिलं, सिंहासनावर बसून होते आणि तत्वचिंतन त्यांचं चालू असायचं. तू विचारतोयस की फक्त नवरा बायको कधी आध्यात्मिक चर्चा होऊ शकते का? तर त्याचं पण माझ्याजवळ चांगलं उदाहरण आहे. पूर्वी देवलो नाम विप्रऋषी, देवल नावाचे ऋषी होते. भगवद्गीतेमध्ये त्यांचा उल्लेख आलेला आहे. असितो देवलो व्यास स्वयं चैव ब्रवीषि.
देवलो व्यास.
अशी देवता देवलांच्याही मुखे मी भगवंताची कीर्ती नेहमी ऐकलेली आहे, असा अर्जुन विश्वरूपाच्या वेळेस भगवंतांना स्वतः सांगतो. हे जे देवल ऋषी होते त्यांचा आणि आपल्या माहूरचा निकटचा संबंध आहे. ते जे आहेत काशीला स्नान करायचे आणि तिथून गंगेची रेती म्हणा माती म्हणा ती घेऊन यायची. कुठे यायची? आपल्या सह्याद्री पर्वतावर माहूरला. आणि दररोज साडेतीन फुटाचं शिवलिंग करायचं आणि अखंड त्या ठिकाणी ध्यान धारणा दिवसभर करत असत. तिथे शयन करायचे, पुन्हा सकाळी स्नानाला काशीला गेले, योग मार्गाने पुन्हा माहूरला आले, येताना माती आणली, त्या साडेतीन फुटावरच्या लिंगावर पुन्हा ती माती ठेवली आणि पुन्हा आपलं ध्यान धारणा चालू. हा त्यांचा नित्य क्रम आहे. आणि असं करता करता साडेतीन फूट साडेतीन फूट ते जे लिंग आहे ते एकदम आकाशापर्यंत जाऊन खूप उंच गेलं. आणि त्यांच्या त्या ध्यान याच्यामुळे तिथला जो बारा कोसाचा परिसर जो होता तो सगळा इतका तेजोमय झाला, पशु पक्षी सुद्धा तिकडे जाऊ शकत नव्हते. इतकं त्या ठिकाणी तेज साधनेचं तयार झालं आणि त्यांचा जो आहे अहम तो सुद्धा खूप वाढला.
सगळे देव संत्रस्त झाले तपश्चर्येमुळे की आता हे त्यांची तपश्चर्या आणखी उग्र होणार आणि आणखी काही वरदान मागून घेतील, म्हणून सगळेजण जे आहेत ते बद्रिकाश्रमात असणाऱ्या दत्तप्रभूंच्या चरणी गेले. आणि दत्तप्रभूंनी सांगितले काय हरकत नाही, मी तुमचे या तुम्हाला प्रसंग आपण सोडवतो. आणि म्हणून दत्तप्रभू आले आणि त्या लिंगाजवळ जे आहे ते ध्यानस्थ बसले. हे गेले होते स्नानासाठी आणि आले सोबत आपली माती घेऊन साडेतीन फूट त्याच्यावर चढवण्यासाठी. तेव्हा त्यांनी पाहिलं की कोणीतरी इतका लिंगाच्या जवळ बसलेला साधारण माणूस नसेलच. त्यांनी दरगाही ओळखलं, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांनी जे आहे त्यांच्याजवळ बसले आणि तपश्चर्यांनी आपला हात आहे तो हात असा उंच केला आणि त्याच्यावर पुन्हा साडेतीन फूट जी माती आहे ती रेती आहे ती लिंगावर ठेवली. दत्तप्रभूंनी सुद्धा आपला हात आहे जागेवरून न उठता त्यांच्यावर उंच केला आणि ते लिंग जे आहे आपल्या हाताने खाली दाबायला सुरुवात केली. ते असं खाली दाबत दाबत जे आहे ते म्हणाले की त्यांनी चमत्कार ओळखला, माझं गर्वहरण झालं की माझ्यासमोर माझ्याशिवाय कोणी मोठी व्यक्ती तुम्हीच आहात, कमीत कमी माझी खूण म्हणून तरी एक साडेतीन फुटाचं तरी लिंग कायम राहू द्या आणि तुमच्या या ठिकाणी नित्य निवास असू द्या. म्हणून ते देव देवस देवसरी ज्याला आपण म्हणतो ते जे लिंग आहे ते देवल ऋषींनी त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. देवल ऋषी जे आहेत ते स्मृतिकार आहेत. जशी मनुस्मृती, याज्ञवल्क्य श्रुती, ते याज्ञवल्क्य श्रुतीचे मिताक्षरा आणि दाय भाग म्हणजे आपल्या हिंदू लॉ याच्यामध्ये एक भाग आलेला आहे की त्या याज्ञवल्क्य स्मृतीची टीका आहे. आणि जेव्हा आपला अखंड भारत त्यातला सिंध सिंध गुजरात मराठा आपण राष्ट्रगीतात म्हणतो, सिंध प्रांत जो आहे तो म्लेच्छांच्या आधिपत्याखाली गेला. तिथले बहुतांश हिंदू जे आहेत ते त्यांनी धर्माचं परिवर्तन झालं त्यांच्या, त्यांनी दुसरा धर्म स्वीकारला आणि त्यांना वापस आणण्यासाठी आपल्या मनुस्मृतीमध्ये याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये असे कोणते तोडगे नव्हते. त्यासाठी ही देवलांनी जी स्मृती लिहिली त्या देवल स्मृतीमध्ये असं म्हणतात की सातव्या शतकामध्ये इसवी सनाच्या ही देवल स्मृती त्यांनी लिहिली. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी धर्म परिवर्तन केलं असेल त्यांना पुन्हा घर वापसी वापस येण्याची सगळी सोय त्या देवल स्मृतीमध्ये त्यांनी करून ठेवली.
असे हे देव त्यांचा गृहस्थाश्रम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि त्यांना एक मुलगी आहे, तिचं नाव आहे सुवर्चला. आणि ती जी आहे अतिशय देखणी दिसायला, गोडही नाही, लठ्ठही नाही, ठिणगी नाही, जास्त उंचही नाही, देखणी. आणि ती जी आहे आता लग्ना.